नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत थालीपीठ. भाजणीपासून बनवलेलं थालीपीठ बनवणार आहे. त्याच्यासाठी मी 3 कांदे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत. कांदा तुम्ही बारीक चिरून घ्या, टोमॅटो पण बारीक चिरून घ्या. चला मी पुढे दाखवणारच आहे तुम्हाला, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आपली लसूण आणि मिरची टेचून झालेली आहे. एका परातीमध्ये आपण भाजणीचं पीठ घेणार आहोत. मी अर्धा किलो ते 3 पावशेर असं पीठ घेतलेलं आहे. हे भाजणीचं पीठ माझ्या भाचीनी बनवलेलं आहे. ते कसं बनवलं आहे, भाजणीच्या पिठामध्ये तिने काय काय टाकलं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तोपर्यंत आपण थालीपीठाची तयारी करूयात. बारीक चिरलेला कांदा टाकूयात, टोमॅटो टाकूयात. याच्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसूण टेचलेला आहे ते पण टाकून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालू शकता. हळद घातलेली आहे, गोडा मसाला घातलेला आहे, ओवा आणि पांढरं तीळ घातलेला आहे.
तुम्ही बघू शकता मिरची पावडर घातलेली आहे, धने पावडर आणि चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सर्व तुम्ही घालून छान असं मिक्स करून घ्या. आपण पाणी घालून लगेच नाही मळायचं आहे, हे पूर्ण तुम्ही एकत्र करायचं. हां, आणि तेल टाकलेलं आहे, 2 चमचे तेल पण टाकलेलं आहे. हे तुम्ही पूर्ण एकत्र करून घ्या. कधी कधी काय होतं की मसाल्यांच्या गाठी वगैरे तशाच राहतात, आपण डायरेक्ट पाणी ॲड केलं की. त्याच्यामुळे पहिलं सर्व पिठामध्ये कोरडंच पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि नंतरून तुम्ही पाणी टाकून छान एकजीव करून मळून घ्या. चला तर आपण पुढे आता बघणारच आहोत पूर्ण पीठ मळून कसं घेणार आहोत ते.
आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. चला तर आता आपण थालीपीठ थापण्याची तयारी करूयात. पोलपाट घेतला आहे, त्याच्यावरती एक सुती कापड घ्यायचं, थोडंसं पाणी लावायचं आणि एक एक गोळा करून असा थापायचा आणि मध्ये एक बोळ पाडायचं. तवा गरम झाला की तेल वगैरे लावून घ्या तव्याला आणि मी ज्या पद्धतीने टाकत आहे याच पद्धतीने तुम्ही अगदी हलक्या हाताने तव्यावरती थालीपीठ सोडायचं आहे. बघू शकता आपलं थालीपीठ कसं टाकलेलं आहे. एक 2-3 मिनटं झाकण ठेवून तुम्ही एक वाफ आली की थालीपीठ पलटी करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी तेल लावून घ्या. छान असं बारीक गॅसवरती खरपूस भाजून घ्या. आपलं थालीपीठ जेवढं तुम्ही बारीक गॅसवरती भाजाल तेवढं छान खमंग लागतं. आणि हे तुम्ही दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. रेडी आहे आपलं थालीपीठ. तुम्ही पण नक्की ट्राय करा.